निवडणुका म्हणजे लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव. मात्र याच लोकशाहीच्या उत्सवाला आता ड्रामेबाजीच्या भूतानं झपाटलंय. मतांचा जोगवा मागण्यासाठी सर्वच पक्षातील उमेदवार वेगवेगळे प्रचार फंडे आत्मसात करतायत. निवडणुकीच्या तोंडावर कुणाला शेतकऱ्यांचा पुळका येतोय तर कुणाला गरिबांचा. कुणी रिक्षानं प्रवास करतोय तर राजाला आकर्षित करण्यासाठी वाटेल ते आणि वाटेल ती नौटंकी करायला उमेदवार सज्ज. आता हीच दृश्य बघा ना, हे पाहिल्यावर असं वाटेल की एखाद्या सिनेमाचं शूटिंग सुरू आहे. मात्र तसं नाही ह मतदार राजा. या आहेत भाजपाच्या मथुरेतील उमेदवार ड्रीम गर्ल hema malini. Hema malini मथुरेतील एका गावात जाऊन शेतात काम करतायत. अगदी सराईत शेतकऱ्यासारख्या त्या शेतात कापणी करताना पाहायला मिळाल्या. hema malini यांना शेतात काम करताना पाहून अनेक शेतकरी त्यांना पाहण्यासाठी गर्दी करत होते. बघितलं ना, मतांसाठी hema malini तर अगदी शेतकरी झाल्यात बुवा. आता हे झालं हेमा मालिनींचं. इकडे मुंबईत तरी काय वेगळी परिस्थिती आहे. ईशान्य मुंबईतील Congress च्या उमेदवार उर्मिला मातोंडकर तर चक्क रिक्षानं प्रवास करताना बघायला मिळाल्यात. रिक्षानं प्रवास झाल्यावर एका सामान्य मुंबईकराप्रमाणे त्यांनी वडापावच्या गाडीवर जाऊन वडापाव देखील खाल्ला. अगदी सामान्यांशी चर्चा देखील केली. तर कुठे गाणं म्हणून मायबाप मतदाराचं मनोरंजन देखील केलं. आता बघा ना, अभिनयाच्या क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात आल्या खऱ्या, मात्र अभिनयाचं भूत इथं देखील त्यांचा पिछा सोडत नाहीये बुवा. अशीच काहीशी परिस्थिती आहे भाजपाचे नेते sambit patra यांची. ऐन निवडणुकांच्या तोंडावर sambit patra यांना अगदी गरीब महिलांचा पुळका आला. त्यानंतर संबित पात्रांनी एका गरीब महिलेच्या घरी जाऊन चुलीवर शिजवलेलं जेवण केलं. हा व्हिडिओ शेअर झाल्यानंतर sambit patra सोशल मीडियावर चांगलेच ट्रोल झाले. sambit patra यांच्या नौटंकीनंतर काहींनी मोदी सरकारच्या उज्ज्वला योजनेची देखील थट्टा केली आहे.
आता हे झालं भाजपा नेत्यांचं. मग राष्ट्रवादीचे नेते तरी कुठे मागे राहतायत या नौटंकीत? राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू आणि मावळ मतदारसंघाचे उमेदवार parth pawar हे आपल्या प्रचारातील विविध गोष्टीवरून सध्या चांगले चर्चेत आहेत. अगदी तीन मिनिटांच्या पहिल्या भाषणापासून ते पनवेलमधील प्रचार सभेआधी धावत धावत प्रचार सभेपर्यंत पोहोचण्यापर्यंत नेते तर नेतेच बुवा, सामान्य उमेदवार तरी काही कमी आहेत? साताऱ्याचे अभिजित बिचकुले यांनी तर उमेदवारी अर्ज भरताना चक्क पंचवीस हजाराची चिल्लर अनामत रक्कम म्हणून भरली. पंचवीस हजाराची चिल्लर जिल्हाधिकारी कार्यालयात नेल्यानं सर्वच जण अवाक झाले. अहो चिल्लर असो वा नोटा, बिचकुलेंची हवा तर झाली.
अनेक छंदांमध्ये माझ्याकडे भरपूर कॉईन्स होते आणि इतके कॉईन्स आहेत माझ्याकडे की ते पंचवीस हजार झाले ॲक्च्युली. तर ते पंचवीस हजार रुपये मी कॉईनच्या रूपातनं घेऊन आलो, दोन एक रुपये आणि पाच दहाचे होते कॉईन्स सगळे. परंतु त्या ठिकाणी प्रमाणपत्र जे आहे कास्टचं ते दिल्यानंतर माझे साडेबारा हजार रुपये त्यांनी घेतले, त्यामुळे मला साडेबारा हजार आता परत घेऊन जावं लागतंय. तर तो एक एक असा उपक्रम दिला की का नाही आपण साठवलेली गोष्ट आपल्या स्वप्नांमध्ये घातली पाहिजे.
एवढी नौटंकी कमी की काय, त्यात आणखी एक भर घातली अभिनेत्री ऐश्वर्या राणे यांनी. भाजपाकडून उमेदवारीसाठी त्यांनी अगदी धर्मच बदलला. भाजपाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष असणाऱ्या ऐश्वर्या राणे यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि आपल्या नव्या राजकीय वाटचालीला सुरुवात केली. एकूणच काय, मतदार राजाला आकर्षित करण्यासाठी वाटेल ते असं चित्र निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळत आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.